प्रवीण सर हे मागं.
ऐका ना, असं मागे मागे आहे ना थोडं. हा, इकडे बघायचं समोर. गोधडे साहेब, तुमचा हात काढा.
नमस्कार, मी प्रतीक वाकळे, AVP interior स्पेसचा डायरेक्टर. हा माझा पार्टनर विशाल शेलार. आम्ही दोघं डायरेक्टर आहे. 2023 साली आम्ही ही फर्म चालू केली होती. इंजिनिअरिंगला असतानाच आम्ही प्रोजेक्ट्स वगैरे घेणे, मटेरियल वगैरे सेलिंग वगैरे चालू केलं. नंतर मग आम्हाला वाटलं की आपण एक शोरूम चालू करूयात. मग आम्ही सर्चिंग वगैरे केली जागा, तर N1ला आम्हाला जागा भेटली. नंतर मग आम्ही स्वतः पुण्याला जाऊन, मुंबईला जाऊन, गुजरातला जाऊन स्वतः एक्सप्लोर केले, मटेरियल एक्सप्लोर केले. मटेरियल आम्ही इथपर्यंत आणूपर्यंत आम्हाला 2-3 महिने लागले. फंडिंग जमा करणे वगैरे आम्ही सगळ्या काही गोष्टी साईट्सवरूनच केल्या आहेत. माझ्या सध्या इथं 12 ते 13 साईट चालू आहे. एक 4 ते 5 हॉटेल्सचेच काम चालू आहे माझे, बाकी रेसिडेन्शियल वगैरे. आणि इथं माझे सेलिंगमध्ये लॅमिनेट, प्लायवूड, हार्डवेअर, विनियर इत्यादी गोष्टी आहेत. त्याच्यात पण आपण इतक्या अँटिक गोष्टी आणलेल्या आहेत, काही येत आहे आणि काही आणलेल्या आहेत. आपण सगळ्यात कमीत कमी रेटमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त आपल्याला कसा कस्टमरला आपल्याला प्रॉफिट दे म्हणजे प्रोडक्ट देता येईल, आपण त्याचा विचार करतोय. नुसताच पैसा कमवायचा वगैरे आमच्या AVPच्या याच्यात तर नाही. आम्ही प्रत्येक कस्टमरला जेवढी व्हॅल्यू देणार तेवढी एव्हरी कस्टमरला तेवढीच व्हॅल्यू देणार. मग तो
बाहेरचा असो या इथला असो, सगळ्यांना किंवा ओळखीचा असो या दूरचा असो, तर सगळ्यांना एकच भाव, सगळ्यांना क्वालिटी पण सेम मिळणार.
इथला असो.
हेच आमच्या AVPचं उद्देश आहे. आणि AVPचा अर्थ असा आहे, अलाईव्ह, वायवेशियस, पर्सिस्टिंग, जिवंत, उत्साही, कायम. हे आमच्या प्रोजेक्टमधून आणि आमच्या मटेरियलमधून झळकावण्यात. Thank you.
कशी संकल्पना सुचली, उतरलं पाहिजे असं?
सर, आम्ही दोघं सिव्हिल इंजिनियर आहेत. आम्ही पॉलिटेक्निक केलं आहे आधी, नंतर डिग्रीला ॲडमिशन घेतलं आहे. हा पुण्याला होता, मी संभाजीनगरला इथं देवगिरी कॉलेजला होतो. आम्हाला आधीपासूनच मला सिव्हिल म्हणजे लागलं म्हणून घ्यायचं नव्हतं. मला आधीपासूनच वाटत होतं की मी स्वतः सिव्हिलमध्ये बिझनेस चालू करावा, इंटेरियरमध्ये बिझनेस चालू करावा. म्हणून मी इंजिनिअरिंगला असतानाच माझा बिझनेस चालू केला.
हे एक खिडकी योजनेसारखं आहे का, इंटिरियर डेकोरेटर आणि बिल्डिंग मटेरियल?
Yes.
हो सर.
बरं, ग्राहकांना, छत्रपती संभाजीनगरच्या ग्राहकांना तुम्ही काय आवाहन करणार या निमित्तानं?
आम्ही जसं की जे नवीन मटेरियल आहे की संभाजीनगर किंवा मराठवाड्यामध्ये अवेलेबल नाही आहे, ते घरामध्ये लागलं पाहिजे, ते आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो. जे की चायनामधून झालं किंवा दुसऱ्या देशामधून झालं, ते आम्ही इम्पोर्ट करून पण इथं आणतो आहे. त्याच्यामुळे काय प्रोडक्ट क्वालिटी जास्त बेटर मिळू शकते. आणि काही गुजरातला हब्स आहेत, तिथून पण आम्ही हार्डवेअर वगैरेच्या जे नवीन नवीन गोष्टी आहेत, जे मराठवाड्यामध्ये अवेलेबल नाही आहे, ते आम्ही अवेलेबल करून ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ते आमचा AVPचा उद्देश आहे.
सर, इंटेरियरचे भरपूर shop आहेत आपल्या इथं संभाजीनगरला. तर आता कॉम्पिटिशनच्या याच्यामध्ये आपल्या आपल्या दुकानचं काय वैशिष्ट्य आहे?
कॉम्पिटिशन तशी नाहीच.
शोरूमचं.
आता ज्याचा ज्याचा बिझनेस त्याच्या त्याच्या प्ले लेवलवर. आम्ही आमचा स्टार्ट केला आहे. आम्ही यंग युथ जनरेशन आहे. माझ्याकडे आधी एक पण जण कामाला नव्हता. आता सध्या ह्या एक मंथमध्ये माझ्याकडे 8 जण कामाला आहे. त्याच्यात 4 इंटेरियर, काही शॉपकीपर आहेत आणि काही जण सुपरवायझर आहेत. बाकीचे ऑन साईट्स वेगळेच.
बरं, सपोज इन केस तुम्ही इम्पोर्टेड माल आणता इकडे, तो कॉस्टली असेल, जर ग्राहकाला जर एखादं बँक लोन म्हणा, तुम्ही कसं प्रोव्हाइड करून देणार?
हो.
सर, सध्या तरी बँक लोन नाही आहे, पण आमच्या कोटक, युनियन बँक आणि SBI बँकसोबत बोलणं चालू आहे. न्यू स्टार्टअपमध्ये काही होत असेल किंवा न्यू आपण नवीन घराची जी घरकुल योजना असते त्याच्यासोबत जर काही झालं तर आम्ही फ्युचरमध्ये ते पण आम्ही कस्टमरला देणार.
ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू 100.
आपण मराठा औरंगाबादून छत्रपती संभाजीनगरमधून आम्ही सुरुवात केलेली आहे.
हो.
मराठवाड्यामध्ये काही ब्रांचेस आपल्या करण्याचं काही प्लॅनिंग आहे का?
सर, आमच्या इथंच आम्ही 2 ब्रांच लवकरात लवकर करूयात. म्हणजे आम्ही शोरूम पण इथलचं नाही, आउट ऑफ बेस केलेला आहे.
तुम्ही एकदा व्हिडिओ बघू शकता आणि घेऊ शकता व्हिडिओ.
आणि आजच्या ज्या shopचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
आज भागवत कराड सरांच्या हस्ते झालं आणि सर्व जे राजकीय नेते आहेत त्यांच्या हस्ते झालं. असं नाही की कोणाच्या एक स्पेशल हस्ते झालं. भागवत कराड साहेबांचा आम्हाला पहिल्यापासून पाठिंबा आहे, परत धुमरे साहेबांचा पाठिंबा आहे, असे भरपूर जणांचा पाठिंबा आहे. त्यांच्यामुळे आम्ही हे उभं करू शकतो आणि त्यांच्या हाताने उद्घाटन झालं.
पालकमंत्री आले.
सांगा आपलं.
माझं नाव प्रतीक वाकडे, यांचं नाव विशाल
विशाल शेलार.
Thank you.
Thank you, धन्यवाद.
Thank you.